नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहूयात झटपट तयार होणारी मसालेदार आदन शेवभाजी. चला तर मग सुरुवात करूया. भाजी तयार करण्यासाठी आपण सर्वात पहिले त्याचं वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी आपण दोन कांदे घेतलेले आहेत, ते असे उभे चिरून घेतलेले आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे, एक छोटा खोबऱ्याचा तुकडा आपण कट करून घेतलेला आहे. भरपूर लसूण घ्यायचा आहे, दहा ते बारा पाकळ्या असतील, छोटेच लसणाच्या पाकळ्या आहेत त्यामुळे जरा जास्ती घेतलेल्या आहेत. आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे, त्यासाठी आपण थोडंसं तेल कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. कांदा आपला लालसर झालेला आहे. आता आपण कांदा काढून घ्यायचा आहे. आता याच कढईमध्ये आपण खोबरं घालून घ्यायचं आहे. खोबरं पटकन भाजलं जातं, सतत हलवत राहायचं आहे जेणेकरून ते जळणार नाही. आपलं खोबरं आता लालसर झालेलं आहे. आता आपण ते देखील काढून घेऊया. जास्त जाळायचं नाही आहे ते पण. आता आपण हा मसाला थंड करून घेऊयात. मसाला आपला थंड होतोय तोपर्यंत आपण शेवची तयारी करून घेऊया. त्यासाठी आपण अर्धी वाटी बेसन घेतलेले, यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. ओवा घ्यायचा आहे, तो हातावर असा रफ करून घ्यायचा आहे. हळद, लाल तिखट, यामध्ये अर्धा चमचा आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि ही सगळी जिन्नस आपल्याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी ओतायचं आहे आपल्याला, जास्ती पाणी ओतायचं नाही आहे आपल्याला. पीठ एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ नाही. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला पीठ पाहिजे. एकदम झटपट रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. मसाला आता आपला थंड झालेला आहे. आता एका मिक्सर जारमध्ये आपण हा मसाला काढून घ्यायचा आहे आणि याची एक फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपल्याला आपला मसाला तयार करून घ्यायचा आहे. आता आपण भाजी फोडणी द्यायला घेऊ. आपण मसाला भाजला होता त्याच कढईमध्ये आपण तीन चमचे तेल घ्यायचंय. तेल आपलं तापलेलं आहे. आता यामध्ये आपण मोहरी घालून घ्यायचंय. मोहरी व्यवस्थित तडतडली की यामध्ये आपण जिरा घालून घ्यायचंय. आता यामध्ये आपण तयार केलेला हा मसाला घालून घेऊ. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. मसाला व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे मसाला व्यवस्थित परतला जाईल. सतत हलवत राहायचंय. अजून थोडा वेळ आपला मसाला आपण असाच परतत ठेवायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. यामध्ये आपण पाव चमचा हळद, हा घरचा मसाला आहे आपला तो एक चमचा, काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा, गरम मसाला एक चमचा, किचन किंग मसाला टाकलेला आहे. आता हे सगळे मसाले आपण मिक्स करून घेऊया आणि व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचे. आता आपण हे मसाले जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत परतवून घ्यायचे. यामध्ये आपण थोडंसं किंचित पाणी ओतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले मसाले खाली तळाशी लागणार नाही आणि व्यवस्थित मसाले आता परतवून घ्यायचे. आता आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये गरम केलेलं पाणी ओतून घ्यायचं आहे.
आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याला आता एक उकळी येऊ द्यायची आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आता याला एक उकळी येऊ द्यायची आहे. आपल्या भाजीला उकळी येते तोपर्यंत आपण या सोऱ्याला तेल लावून घ्यायचं आहे. मी शेव बनवतात ती चकती वापरलेली आहे. आता या सोऱ्यामध्ये आपण जे बेसन तयार केलेलं आहे ते यामध्ये घालून घेऊयात. झाकण पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण हे अल्लाद ह्याच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे आणि या आदनमध्ये आपल्याला ही शेव शिजवून घ्यायची आहे. शेव टाकल्या टाकल्या लगेच हलवायची नाहीये, एखाद मिनिट ती तशीच यामध्ये शिजू द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता गॅसची फ्लेम मीडियमच ठेवलेली आहे आपण. दोन मिनटं झालेली आहे. आता आपण एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि आता आपली ही शेव यामध्ये शिजू द्यायची आहे. एकदम भन्नाट चव लागते याची, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही पाहू शकता किती भन्नाट दिसते ही. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.